अखंड विश्वाची माऊली संत ज्ञानेश्वर माऊलींना म्हटलं जातं. warkari संप्रदायाचा मूळ पाया संत ज्ञानेश्वर माऊलींनी रचला आणि अखंड विश्वाला जीवन जगावं कसं, देवापर्यंत पोहोचावं कसं हा मार्ग दाखवला. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींचीच बहीण म्हणजे आदिशक्ती मुक्ताबाई. वय वर्ष फक्त 6 वर्षाचं. एकदा प्रवास करताना तीर्थक्षेत्राचा आदिशक्ती मुक्ताबाईनं 100 प्रेतांना जिवंत केलं होतं बघा, आणि एका कुत्र्याला. सुंदर अशी रहस्यमय कथा आज आपण जाणणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. बांधवांनो, ही चारही भावंड देवाचा अवतार होती. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, एकदा तीर्थक्षेत्रांचा प्रवास करता करता संत निवृत्तिनाथ, संत ज्ञानेश्वर माऊली, संत सोपान काका आणि आदिशक्ती मुक्ताबाई यांचा हा प्रवास चालला होता. आणि प्रवास करता करता बांधवांनो, पुणतांबा नावाचं गाव आहे गोदावरी नदी किनारी, तालुका राहता आणि जिल्हा अहमदनगर. याच ठिकाणी म्हणजे या परिसरामध्ये ज्यांना योगीराज म्हटलं जातं ते चांगदेव मामा फार योगीराज होत्या. 1400 वर्षाचा आयुष्य लाभलं होतं त्यांना बघा. तर बांधवांनो, त्या ठिकाणी ते तपचार्या करत होते, म्हणजे समाधीस्थ झालेले होते. पण ह्यांना 1400 वर्षाचं आयुष्य लाभलं त्याच्याबद्दल सांगतो बांधवांनो. ते 100 वर्ष झालं की तपचार्याला बसायचे, म्हणजे समाधीला बसायचे. परत समाधीतून बाहेर पडल्यानंतर परत त्यांना पुढचं 100 वर्षाचं आयुष्य मिळायचं बघा. असं करता करता त्यांना 14 वर्षाचं आयुष्य लाभलं होतं बघा. आणि बांधवांनो, ज्या वेळेला 100 वर्ष पूर्ण होतात आणि ते समाधीला बसतात आणि परत समाधीतून बाहेर पडल्यानंतर बघा, त्यांनी ज्या वेळेला डोळे उघडायचे त्यावेळेला त्यांच्या समोर प्रेत जरी पडलं असलं ना तरी ते प्रेत उठून बसायचं बघा. म्हणजे मेलेला माणूस जिवंत व्हायचा. एवढी तपश्चर्याची त्यांची ताकद होती. त्यामुळे आसपासच्या परिसरातली लोक काय करायची की योगीराज चांगदेव हे तपश्चर्याला बसले, समाधीस्थ झाले की त्यांच्या उठायच्या वेळेस, समाधीतून बाहेर पडण्याची जी वेळ होती त्या वेळेमध्ये कित्येक गावातील आजूबाजूची लोक मेलेली प्रेतं म्हणजे त्या ठिकाणी त्यांच्या समोर आणून लाईनशीर मांडायची, कारण डोळे उघडले की ती प्रेतं जिवंत व्हायची. आणि यावेळेस सुद्धा योगीराज चांगदेव त्या ठिकाणी बघा समाधीस्थ झालेले होते आणि त्यांच्या समोर सगळी प्रेतं पडली होती बघा, खचाखच लाईन लागलेली प्रेतांची. आणि त्याच वेळेस ही चारही भावंड त्या रस्त्यानं चाललेली होती बघा.
आदिशक्ती मुक्ताबाईचं वय फक्त 6 ते 6.5 वर्षाचं वय होतं बघा. आणि या छोट्याशा बाळानं आपल्या मोठ्या भावाला म्हणजे संत निवृत्ती दादांना विचारलं, दादा ही प्रेतं अशी का पडल्यात रस्त्यावरती? आणि त्यावेळेला बांधवांनो निवृत्ती दादांना उत्तर दिलं, आपल्या छोट्या बहिणीला आदिशक्तीला मुक्ताबाईला सांगितलं की मुक्ताबाई, हे जे समाधिस्थ झालेले आहेत ते योगीराज चांगदेव आहेत, फार मोठे तपचार्या करणारे आहेत. यांनी जर डोळे उघडले ना तर सगळी ही प्रेतं जिवंत होतात. ही सगळी जी माणसं बसल्यात ती चांगदेवांचे डोळे उघडण्याची वाट पाहतायत की ही प्रेतं आता जिवंत होणार आहेत. आणि त्यावेळेला बांधवांनो 6.5 वर्षाची आदिशक्ती ही मुक्ताबाई खतकन हसली आणि दादाला म्हणाली, दादा मेलेली माणसं जिवंत करणं काय अवघड आहे रे, त्यावेळेला लोक यांची वाट बघतायत. बांधवांनो ही भाषा आहे, ही माझी नाही आहे एकेरी, ही भाषा जी आहे ती मुक्ताबाईची भाषा आहे, त्यांचा तो अधिकार आहे. कारण चांगदेव मामा हे फार मोठी योगी होती बघा. असं मुक्ताबाईंनी उत्तर त्या ठिकाणी दिलं बघा निवृत्ती दादांना. कारण बांधवांनो निवृत्ती दादा हे मुक्ताबाईंचे गुरु होते बघा. जी ताकद त्या ठिकाणी मुक्ताबाईला मिळाली होती. असं म्हणल्यानंतर त्या ठिकाणी बघा आदिशक्तीनं एक हाड पकडलं बघा, तिथं खाली पडलेलं. आणि बांधवांनो ते हाड होतं कुत्र्याचं, जवळजवळ 30, 40, 50 वर्षाचं पडलेलं हाड होतं बघा. आदिशक्ती मुक्ताबाईंनी ते हाड घेतलं, म्हणले मी जिवंत करते या सगळ्या प्रेतांना. आता हाड घेतलं आणि सगळ्या प्रेतावरून ते हाड फक्त असं फिरत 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 नेलं. आणि काय चमत्कार हो, झटकन सगळी जी प्रेत आहे ती पटापट उठून बसली बघा. सगळी प्रेतं जिवंत झाली, जवळजवळ 100 प्रेतं त्या ठिकाणी पडली होती. वातावरण आदिशक्तीनं घेतलेलं जे हाड आहे ते कुत्र्याचं होतं बघा. जसं हाड हातातनी खाली टाकलं तसं त्याचं कुत्रं तयार झालं आणि भू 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 करत ते कुत्रं पळून गेलं बघा. मी जी विचार करा बांधवांनो, आदिशक्तीची ताकद, वय वर्ष फक्त 6.5 वर्षाचं वय होतं आणि 6.5 वर्षामध्ये आदिशक्ती मुक्ताबाईने या ठिकाणी चमत्कार करून दाखवला बघा. सगळी लोक त्या ठिकाणी, हजारो लोक बसली, सगळी आश्चर्यचकित झाली, म्हणली काय यांची ताकद आहे या चारही भावंडांची. त्या ठिकाणून बघा ही चारही भावंड पुढे निघून गेली प्रवासाला आपल्या. आणि दुसऱ्या दिवशी बघा योगीराज चांगदेव मामा आपल्या समाधीतून जागे झाले बघा, डोळे उघडले तर एकही प्रेत त्यांच्या समोर नाही. कारण त्यांचा पाठीमागचा जो हा सगळा काळ होता बघा 1300 वर्षाचा, म्हणजे प्रत्येक 100 वर्षानंतर ते समाधी घ्यायचे, तर प्रत्येक वेळी त्यांच्यासमोर शेकडो प्रेत पडलेले असायचे बघा जिवंत होण्यासाठी. आणि आज त्यांनी ज्यावेळेला डोळे उघडले त्यांच्यासमोर काही प्रेत नव्हती. आश्चर्यचकित झाले ते सुद्धा. आणि त्यांनी आपल्या शिष्यांना विचारलं की हे असं कसं काय झालं की बाबा आज या ठिकाणी प्रेत का नाहीत? आणि त्यावेळेला शिष्यांनी उत्तर दिलं बघा की या ठिकाणी छोटी 4 भावंड आलती आणि या 4 भावंडापैकी एक छोटीशी मुलगी होती, त्या मुलीनं नुसती हाडं लावली हाताने तर ही सगळी प्रेतं जिवंत झाली, निघून गेली बोलत चालत. योगी राज आहेत ते, त्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं की असं कसं शक्य आहे, कारण मेलेली माणसं ही जिवंत करण्यासाठी मला 100 वर्ष तपचारा करायला लागायची ही ताकद, त्यावेळेला ही माणसं जिवंत व्हायची. आणि असं कसं झालं की 6.5 वर्षाच्या मुलीनंही प्रेत जिवंत केली? कोण आहेत ही मुलं? आणि बांधवांना, ह्यांना भेटण्यासाठी योगीराज चांगदेव आहेत ना मामा, हे भेटण्यासाठी संत ज्ञानेश्वर माऊलींना पत्र पाठवलं बघा. आणि पुढे भेट झाली. वाघावर बसून म्हणजे साप गळ्यात अडकून चांगदेव मामा त्या ठिकाणी भेटायला गेले बघा. सुंदर अशी कथा पुढे आहे. तर बांधवांनो, आधी माया शक्ती होती ती बघा Muktabai. आणि आदिशक्ती ही Muktabai सदेह वैकुंठाला गेली, त्याचा पुरावा आहे बघा. आणि त्याचा पुरावा सांगितलाय कुणी? तो संत नामदेवांनी सांगितलाय बघा, की ज्यांना 27 वेळा पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन झालं होतं. आणि ज्या वेळेला संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवनी समाधी घेतली बघा, त्यावेळेला संत नामदेव त्या ठिकाणी पुराव्याला उभे होते म्हणायचं. आणि या ठिकाणी सुद्धा आदिशक्तीच्या वेळी सुद्धा संत नामदेव होतं, वैकुंठाला गेले तेव्हा सदेही. त्याचं वर्णन सुंदर असं वर्णन संत नामदेवांनी केले बघा. कडाडली वीज निरंजनी जेव्हा Muktabai तेव्हा गुप्त झाली, वैकुंठी लक्ष घंटा वाजती एक घाई, झाली Muktabai स्वरूप प्राकट, एक प्रहर झाला प्रकाश त्रिभुनी, जेव्हा निरंजनी गुप्त झाली, गेले निवारुनी आकाशा भुट, नाम म्हणे कोठे Muktabai. सुंदर असं वर्णन संत नामदेवांनी केले आपल्या अभंगातून. बांधवांनो, महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये तापी तीरावरती मिहुने म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी आदिशक्ती Muktabai वैकुंठाला गेली बघा. त्या ठिकाणी पुरावा हा संत नामदेवांनी सांगितलाय. तर बांधवांना, देवापर्यंत पोचायचं असेल आपल्याला तर पहिलं आपल्याला संतांच्यापर्यंत पोचायला लागतं बघा. तर बांधवांनो, आदिशक्ती मुक्ताबाईचा हा जो चमत्कार आहे, ही जी माहिती आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण हा व्हिडिओ कुठल्या गावातून पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. आणि आम्हाला कमेंट म्हणून आदिशक्ती Muktabai अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.